हॅलो मित्रांनो, welcome to my Naveen blog. आज आपण करतोय आपल्या नावाजलेल्या दहीहंडी पथकाची सुरुवात. अ, आमच्या मंडळाचं नाव आहे शिवप्रतिष्ठान गोविंदा पथक रामनगर, दिघा, नवी मुंबई. तर वर्ष आठवं पण आहे आपलं आणि आज त्याचा ॲक्च्युली सराव प्रारंभ आहे. तर त्याचा थोडासा प्रोग्राम वगैरे ठेवला आहे त्याचा. काय गाडी त्याचा सराव वगैरे ठेवलेला आहे आणि बघू आता. आता मी सध्या तिथेच चाललो आहे. चालतं आता पूर्ण या लोकांनी डी जे वगैरे सगळं लावलं आहे आणि डी जे वगैरे लावलेलं असताना आपली पोरं मजा वगैरे करायची काय सोडणार नाही. तर त्यामुळे बघू पुढे कसं होतं आहे, पुढे काय काय आहे ते. आमची पोरं सलामी देत आहेत. लावले चार थर थाटात, चार थर थाटात लावलेत आमच्या पोरांनी. एक सलामी दिली आहे सगळ्यांनी. टाळ्यांचा टाळ्यांचा वर्षाव, टाळ्यांचा वर्षाव. आणि <laughs> हे आमच्या मंडळाचं नाव शिवप्रतिष्ठान गोविंदा पथक रामनगरचा राजा वर्षा आठवे सराव शुभारंभ. आणि या आमच्या मागच्या वर्षीच्या ट्रॉफीज आहेत ज्या आम्हाला मागच्या वर्षी मिळालेल्या आहेत. तर मया आम्हाला बोलवते कुठेतरी. कार्यक्रमाचं जे उद्घाटन करण्यासाठी येणारे जे पाहुणे आहेत त्यांना सध्या आम्ही इकडे इकडून सगळे घ्यायला चाललोय. त्यांना पिक करून, नाक्यावरून पिक करून त्यांना आम्ही खा. माझ्या शाळेतले जुने मित्र श्री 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 ओमकार सावंत, ज्यांचा तुम्ही लग्नाचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, तर ते तो माझ्यासोबत आज आलेला आहे इथे. तर तुझी कसं वाटतंय तुला लग्न होऊन तुला एक महिना कंप्लीट झालेला आहे, तर कसं वाटतंय तुला?
एकच महिना झाला ना भाऊ, अजून व्हायचं वाटायचं बाकी आहे अजून.
वाटायचं बाकी आहे. सो आम्ही आता नाक्यावर आलेलो आहे. आम्ही ज्या पाहुण्यांना घ्यायला आलेलो ते पाहुणे आलेले आहेत, त्यांच्यासोबत आम्हाला जायचंय खाली. आणि आपला सराव प्रारंभाचा हा बॅनर इथे लावलेला आहे शिवप्रतिष्ठान. माझ्यासोबत आहे रोशन, रोशन नातकर, नातकरांचा रोशन, रोशनचा नातकर, वाघ, वाघ, ढाण्या वाघ. आणि या वाघाबरोबर यावर्षी आपण किती थर लावायचे?
यश जरा थांबा.
यावेळेस आपण सात थर लावायचे, सात लावून आठची प्रॅक्टिस करायची.
दुकानात घेऊ.
आम्ही आम्ही मागच्या वर्षी सात थर लावले होते आणि यावर्षीही आम्ही सात थर तर लावणारच आहे, पण आठ थराची प्रॅक्टिस ही यावर्षी झालीच पाहिजे. माझे डेली व्हिडिओज तुम्हाला येत राहतील, अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील की आज आम्ही किती लावले, उद्या आम्ही किती लावणार आणि परवा आम्ही किती लावणार, हे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
पण नेताना आपण सातच नाही ना.
आम्ही पाहिलं ना दहा मंडळ फोडू, पण ती पोरं मी इथे येऊन ठेवू, पण म्हणजे आम्हाला आठ थर लावायचे ह्यावेळी.
हा, <laughs> यावेळी आठ थर लावायची आमची आमचं मन झालेलं आहे तयार.
इच्छा नाही, इच्छा आम्ही.
आम्ही अजून पण चालतोच आहे. आज आपल्या दहीहंडी पथकाचा शुभारंभ सोहळा. इकडे डीजे पण लागलाय. I think या ब्लॉगला कॉपीराईट लागतील, पण कॉपीराईट लागायच्या आधी तुम्ही ब्लॉग बघून घ्या.
हे बोल बजरंग, हे बोल बजरंग, हे बोल बजरंग. ओम साई, जय साई, गावदेव माते की, जागेला महाराज की, हे हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. हे बोल बजरंग, सांग बोला, सांग बोला, सत श्री अकाल. महत्वाची सूचना, उद्या आपला सराव रात्री नऊ वाजता सुरू होणार आहे, तर सगळ्यांनी याच जोशात आणि उत्साहात उपस्थिती दाखवायची आपली उद्या रात्री नऊ वाजता. आणि ग्रीप गमछा आपल्या सोबत घेऊन यायचा आहे, जो गेल्या वर्षी मंडळाने आपल्याला दिला होता, आणि टी शर्ट आणि पूर्ण किट मध्ये. धन्यवाद. हे बसून घ्या हे समोसे.
डान्स कधी आहे? डान्स
हॅलो, डान्स डान्स आता डीजे लाव.
इकडे आता डीजे डीजे मास्टर, आम्ही आता डीजे लावून इथे डान्स करणार आहे. तर डीजे एस एस जरा डीजे वाली गाणी जरा होऊन जाऊ दे, जरा मुलांमध्ये जरा अंगात त्यांचा जोश येऊ दे. एक वर्षभर एक वर्षभर थोडे शांत होते ती लोक, त्या लोकांना थोडासा त्यांच्या अंगामध्ये जरा रोमांच भरू दे. आज कॉपीराईट लागला तरी चालेल. हा, राजू फोटो काढतोय, हा इकडे व्हिडिओ काढतोय. समोसा भेटलाय, समोसा. पोरांना सगळे समोसे भेटले तिकडे.
चार लागले,
मॉली भाई आठ लावायचे, आठ कन्फर्म, आठ कन्फर्म. ती गँग आपला एका उचलला ना माणूस, सगळी गँग इकडे सगळी उभी आहे. ते मंडळाचे उपाध्यक्ष समोसे हे कुठनं ढापलास रे?
<laughs> एकच घेतला यार, एकच घेतला, तो पण त्यांनी दिला यार, त्या एकच घेतला यार, त्या पण त्या पण तुला लक्ष यार.
समोसा चोर गणे आमचा लाडू वाटतोय. हा बघ गणे, गणे आमचा लाडू वाटतोय.
ए, मंडळाचे जान आहे, जान.
एक मला भरव, एक मला भरव, एक मला भरव, मला भरव.
मंडळ आपली जान आहे. मंडळाचे सगळं होणार. मंडळाचे.
बाबांनो, आज जस्ट समोस्यावरती आहे, उद्या वडापाव ठीक. उद्या तुम्ही या परत, उद्या उद्या ब्लॉग म्हणून तुम्हाला हे वडापाव दिसेल.
उद्या वडापाव,
ओके.
उद्या वडापाव, वडापाव.
हा.
बघूया बाकीचे पोरं काय करतात तिकडे, आतल्या केबिन मध्ये काय करतात बघू. निले आमच्या इकडे हे काय लपवलंय रे? पोरं नाचतायत. पोरं नाचतायत तिकडे, धिंगाणा घालतायत. डायटिंग कुठे? डायटिंग चीट डे, चीट डे. जेव्हा ब्लॉग.
चालू होईल तेव्हा चीट डे.
साईनाथ महाराज की. भोळ्या शंकराला मी साई रूपात पाहिन, भोळ्या शंकराला मी साई रूपात पाहिन.
नाचायला चला, नाचायला. डाएट की माकी ई.
साहेब, अरे साहेब, आमच्या मंडळाचे अध्यक्ष, भावी अध्यक्ष.
लाडू नाही राहिले.
समोसा, समोसा दिला.
कंबर आलो, कंबर आलो. तो मित्रांनो, आपला सराव प्रारंभ ऑलमोस्ट संपत आलेला आहे. आणलेले अडीचशे समोसे संपलेले आहेत. तर राहिलेली मुलं ते आता कामं करतील, हे सगळं उचलतील.
सुंदर आहे असा एक नवीन स्टँड आणलेला आहे स्वप्नीलने, new kit in the vlogging set.
जे kit आपण आणलेलं आहे. मी स्टेटसला नाही टाकला म्हणून काय झालं, शॅडो मध्ये दिसला असेल तुम्हाला आता.
तर कसं वाटतंय सांगा. शॅडो कुठे दिसतोय?
ठीक आहे, शॅडो
हा एवा एवा अ अवा अवा बाब्या बाब्याच्या पोटावर थांब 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 थांब
शॅडो मध्ये शॅडो मध्ये स्टँड दिसतोय तुम्हाला? स्टँड, हा
बाब्याच्या पोटावर हा बघा, हा बघा, हा बघा, हा स्टँड.
हा स्टँड घेतलाय आपण ब्लॉगिंगसाठी. आणि आता सगळी ऑलमोस्ट ही सगळी तयारी झाली आहे. बघू,
सगळे आता इथे रॅपअप करतात.
इकडे ही छोटीशी मीटिंग पण चालू आहे.
आपण उद्या भेटू आता.
ट्रॉफी आपल्याकडे आपल्याकडे मागच्या वर्षीच्या ट्रॉफीज पण आहेत, त्यातली एक तुम्हाला दाखवायला आणते.
हा ट्रॉफी घेऊन आला.
हा, केवढी आहे, केवढी आहे.
हा थरात नसतो, हा पॅकिंगला असतो.
मी पॅकिंगला असतो, पण पॅकिंगला असणं म्हणजे थरात असणं असंच असतं ते.
खोटं बोलतात, थर लावायच्या वेळी गायब होतात. हा सुद्या आणि मया गायब म्हणजे शोधावं लागतं.
वेळेला असतो. सात थर असेच लागत नाही. हे हे जे दिसतात ना, हे हे असेच लागत नाही सात थर विदाउट पॅकिंग. ही आमची मागच्या वर्षीची ट्रॉफी. आता मी इथून पकडली तर एवढी येते. या वर्षीची ट्रॉफी माझ्या डोक्यावर जाईल इथून पकडून पण.
हे आमचे स्वयंघोषित नाही, स्वयंघोषित कोच हे विघ्नेश कोरणे.
स्वयंघोषित शिट्टी मेंबर.
म्हणजे थर आरामात असले तरी यांचं एकच काम बोला, आरामात रे आरामात. अरे तो आरामातच उतरतो तू नको.
आणि बोलतोय कोण? लाचे पंधरा दिवस काय येतो फक्त तोच बोलतोय.
आमच्यामुळे तर थर उभे राहतात भाई.
लाचे पंधरा दिवस फक्त येतो.
तो बेसवाला आहे, त्याला बोलायचा अधिकार आहे, तो बेसवाला आहे.
आमचं काम तेव्हाच असतं शेवटचे पंधरा दिवस.
या वर्षी बेस्ट बाबा.
आहे यावर्षी पहिल्यापासून लागणार बेस.
पहिला ठरवतो सगळ्यांना.
उतलव उतलव इकडे उतलवतो तुला.
आणि हे अशी थरात पादणारी माणसं पळून जातात. हे बघा, मी एकच म्हणतो, आयुष्यात काहीही करा, फक्त थरात असताना पादू नका. हालत खराब होते, मागच्या वर्षी झाली होती आमची <laughs> म्हणून सांगतोय. सो आम्ही हा ब्लॉग आपला सरावाचा छोटासा ब्लॉग होता हा.
हा हा राजू देऊल, हा आम्ही दोघं खाली बेसला जोडी आमची, एक खांदा माझ्याकडे, माया माझ्या खांद्यावर एक पाय असतो, ह्याच्या खांद्यावर एक पाय असतो, आम्ही सालटून पालटून घेतो.
आम्ही सम हे दोघं बेसची माणसं आणि ह्यांना पॅकिंग द्यायला मी असतो.
नाही, सुद्धा असतो.
पॅकिंग द्यायला कधी कधी हा पण असतो, पण या वर्षी तो अध्यक्ष आहे त्यामुळे त्याचा तो
नाही यावेळी नाही नाही यावेळी
नाही नाही फक्त
कुठेच नाही, तो बाहेर असणार.
त्याला बेसला घेतलेला आम्ही.
यावेळी फक्त बंडल, यावेळी फक्त बंडल पॅक करणार.
यावेळी फक्त पैसे, यावेळी फक्त पैशांचे बंडल तो पॅक करेल.
पैसा, नुसता पैसा.
यावेळी त्याला मी बेसला घेतलेला आहे. हा गोळेला.
कोण कोण?
तो तो अध्यक्ष आहे, तो बेसला येऊन
हा
मी
काय करेल?
हा
लक्ष कोण ठेवेल आपल्यावर?
दरवर्षीप्रमाणे मी कॅशियर आहे.
हा हा बरोबर.
जी बॅग असते माझ्या खांद्यावर ती ह्या वर्षी पण असणार आहे.
आणि आणि अजून आहेत बाकीचे वांडर.
छेडलंय त्यांनी, चार चौघात छेडलंय.
पण आमचा खजिनदार होतो तो आम्हाला ना, हे बघ पैसा
ये तू पण ये. हा हा
नुसता पैसा
पैसा.
आमच्या मंडळाचा खजिनदार आहे.
ए गण्या ब्लॉक मध्ये बोलू का देशील पैसे म्हणून?
हा आमच्या मंडळाचा खजिनदार आहे, पण पैसे जमवायचं काम फक्त मया करतो आणि सगळं झाल्यानंतर मोजून बिजून सगळं एवढा खर्च झाला, एवढे उरले, हे सगळं ह्याला देतो. म्हणजे हा फक्त त्याच्या कपाटात ठेवतो, त्या नावासाठी हा खजिनदार आहे.
येस पैसा
कपाटात पण माझ्याच आहेत, कपाटात पण माझ्याच आहेत.
फक्त आम्ही यूज करायला घेतो बोल ना.
बोलतात कपाटात पण त्याच्याच आहेत त्या- त्यामुळे तर अशा पद्धतीने आपण आपला ब्लॉग छोटासा का होईना, अ, शिवप्रतिष्ठान गोविंदा पथक आणि हा सरावाचा शुभारंभाचा एक छोटासा कार्यक्रम होता, तो आपण आज संपवतोय आणि पुन्हा भेटू याच ठिकाणी.
ए फुगे फुगे बाब्या लास्टला हे दाखव ना लास्टला.
ये इथे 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 हे सगळ्यांनी आहे, इथे सगळ्यांनी
फुगे दाखव काय म्हणतो. तर ब्लॉग संपवण्यासाठी आम्ही बॅकग्राऊंड शोधतोय.
बॅकग्राऊंड हे.
हा
हा शॅडो येतोय रे.
हे लोकी काय याने रांडे चॅनल बंद केलं.
तर तर आपला हा ब्लॉग आपण संपवतोय.
End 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 done for the day.
तर आजच्या दिवसाचा एंड झालाय आणि खूप सुंदर कार्यक्रम झालाय. खूप मेहनत केली आहे मुलांनी. तर उद्यापासून आपल्या ज्या ज्या छोट्या मोठ्या प्रॅक्टिसच्या व्हिडिओज येतील, आपल्या उद्यापासून खरी प्रॅक्टिस सुरू होईल.
मेहनत खरी चालू होईल.
जर कोणी इंटरेस्टेड असेल तर मला कमेंट करा, नाही तर या मुलांना पण कमेंट करा. तुम्ही या सगळ्यांना तर ओळखताच. तर त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे बॉय इन शॉर्ट्स.
बॉय शॉर्ट
आम्ही नेहमी चड्डीतच असतो. ए, तू आज पॅन्टीवर आहे, चल.
ऑफिसवरून आलो.
चड्डीतच आहे आम्ही.
हाय हाय.
हे बाबा सांग, तीन वर्ष लगातार तीन वर्ष नवी मुंबईत सात थर लावणारे आम्हीच आहे.
आमचा खजिनदार आमचा खजिनदार पण चड्डीत आहे. तर ऐकलं असेल तुम्हीच.
नाही,
हा, आमचाच आवाज आहे.
या वर्षी आमचं स्वप्न आहे सात थर
या वर्षी आमचं स्वप्न आहे आठ थर लावायचं.
आठ थर लावायचे आणि लावणारच आम्ही.
आमचे सात थर तर कडक आहेतच, त्यामुळे त्याची आम्हाला काळजी नाहीये.
पहिल्या दिवशी पाच पहिल्या दिवशी पाच पोरांनी झोपेतून उठून लावले तसेच.
पण पहिल्या दिवशी पाच थर तर लावलेच होते पोरांनी.
असं नॉर्मल वरती फक्त
झोपेतच लावतात पोरं,
मस्करीत मस्करीत मस्करीत
तीन चढवायचे तर असं काहीतरी दाखवायचं म्हणून दाखवलं.
मजाक मजाक मध्ये अंथरून अंथरून चटई घेऊन पण पाच लावतात ते, त्यामुळे त्याच्यामध्ये काय हे नाहीये.
उशी नसली तरी लावणार.
<laughs> तर भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तिथे अजून मजा घेऊन येऊ. अजून तुम्हाला तुमच्यामध्ये
गपचूप गपचूप वाला व्लॉग आहे तो. गप येईल, स्टे ट्यून.
दुसरा स्टेट येऊन एक गपचूपवाला ब्लॉग येणार आहे आमचा, त्यामध्ये आम्ही दोघंच असणार आहे. तर तो कोणाला सांगू नका,
ए बाबा, टेबल उचल, टेबल उचल.
कामाला लावतायत. चला bye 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 bye, table उचलायचे, bye bye.